आज या ठिकाणी अ, शहापूरमध्ये आमचे जुने एकनिष्ठ खंदे फलंदाज आणि सोनू काकांपासून ते आजपर्यंत शरद पवार पक्षाचं अ, एकनिष्ठ कार्यकर्ते या या ठिकाणी आले. मी त्यांना आमंत्रित केलं का साहेब तुम्ही या, दोन शब्द आमच्याशी बोला. साहेब प्रसिद्धीला हव्यास नाहीये, परंतु साहेबांना आज ज्या घडामोडी पाहतो आपण शहापूर तालुक्यामध्ये पाहतो, महाराष्ट्रामध्ये पाहतो, जे गचाळ राजकारण चाललेलं आहे, बेडूक उड्या चाललेल्या आहेत, नक्की पक्ष कोणता कुठे हे माहीत नाही, म्हणजे चलती तिथं भरती, म्हणजे एकनिष्ठही राहिलेलं नाही. पण अशी जुनी माणसं हाडाचे कार्यकर्ते हे मात्र पक्षाला धरून आहे. याचा अर्थ त्यांना कुठल्याही फळाची अपेक्षा नाही, कुठलीही लालसा नाही. परंतु मी आज त्यांना मुद्दाम इथे बोलवलेलं आहे की साहेब तुम्ही आता आता सध्या घडामोडी आपल्या स्थानिक निवडणुका येत आहेत, त्याच्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत. आपल्याला समजा जिल्हा परिषद मधून उभं तिकीट तर मिळणारच आहे, तो काही विषय नाही, आपण जुने जाणते. तर ही चाललेली घडामोडी, हल्ली परिस्थिती काय, हल्ली चाललेले कोणी इकडून जाते, कोणी तिकडून जाते, कोणी इकडून जाते, त्यामुळं एकनिष्ठ जे हाडाचे कार्यकर्ते त्यांचं मरण होतं. याविषयी आपण काय बोलाल
या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सोनूभाऊ बसवत, दादा खाडे आणि महादू बरोरा असल्यापासून येस काँग्रेसचा पहिला शहापूर तालुक्याचा उपाध्यक्ष म्हणून मी राहिलो. शरद पवारजी साहेब यांच्याबरोबर ते अठ्ठ्याहत्तर साली येस काँग्रेस होती, त्याच्यावर पण ब्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस झाली. मी त्यांच्याबरोबर राहिलो. तर आजपर्यंत शरद पवार साहेब मुंबईमध्ये आहेत, पण मी शहापूर तालुक्यामध्ये जसा आहे तसा आहे. आणि या घडामोडी माझ्या बरोबरचे, माझ्या अगोदरचे कार्यकर्ते पैशाकरता, सगळ्या स्वतःच्या हव्यासाकरता इकडं तिकडं उड्या मारून जिकडं तिकडं ते पुढं गेलेले आहेत. मला ते पुढं जाता आलं नाही, मला खोटं करता आलं नाही आणि खोटं होणार नाही. पण या वेळेला मी पंचायत समितीची मागची निवडणूक दहा पंधरा मतांनी हरलेला आहे आणि मला जनतेने हरवलं नाही, मला नेते हरवले. आणि तीच निवडणूक पुन्हा आता पुढे येत आहे. तरी शहापूर तालुका पंचायत समिती या गणामध्ये, अल्याणी गणामध्ये आज जर माझी निवड माझ्या पक्षाच्याकडून तर होणारच आहे आणि माझा पक्ष मला देणारच आहे, तरी पण जनता माझ्यावर खुश असून जनता बंधू तुम्ही कधी येणार आहात, काय येणार आहात अशी विचारणा करत आहे. तरी मी एकनिष्ठ म्हणून शरद पवार साहेबांच्या बरोबर आहे.
साहेब? सध्या शहापूर तालुक्यामध्ये अशी परिस्थिती आहे का गेली पन्नास वर्ष बघायला गेलं तर त्यात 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 इकडं बस स्टँडची अवस्था बघा, अर्ध निम्म तसंच पडू नये. इकडे सापगावचा रस्ता बघा, प्रत्येक आंदोलनं झाली, नुसती आश्वासनं, म्हणजे एवढं काय बिकट अवस्था आहे. शासकीय कार्यालयांच्यामध्ये चाललेला भ्रष्टाचार म्हणजे दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. गोरगरिबाची कामं होत नाही साहेब. याविषयी काय बोला तुम्ही? एक हाडाचे कार्यकर्ते, याविषयी काय बोला?
आज हा विषय जे आहे, एकही कार्यकर्ता असा मुरब्बी मला कोणी वाटत नाही. आम्ही मुरबाड ते शहापूर या रस्त्यात येत असताना खड्ड्या खड्ड्यामधून येतो, याच्यावर कोणी आरडा भरत नाही. जरी कोणी आरडा आपल्या सारख्याने सांगितलं तर कोणी ते बरोबर येत नाही, बरोबर यायला पाहिजे. आणि शहापूर ते मुरबाड हा रस्ता तेव्हा दहा वर्षे झाली त्या रस्त्याला लोकांची कंबरडं मोडली, लोक आजारी पडली, तरी त्याच्यावर ह्या शहापूर तालुक्याच्या आमदारांना काही पडले नाही. आमदार कुठंच काही त्याच्यावर काही भाष्य करत नाही. आमदारांनी भाष्य करायला पाहिजे किंवा काय बाबा हा विकास कसा आहे, काय आहे, या विकासाकरता आमदारांनी स्वतःहून त्या रस्त्यावर पायपीट करून किंवा लोकांना जमवून तो रस्ता व्हावा अशी माझी या शहापूर तालुक्यात स्टँडची परिस्थिती काय, शहापूर तालुक्यामध्ये चाललंय काय, हे पुढं बघायला पाहिजे. कार्यकर्ते कोणी बघत नाही.
पण सध्याचा आमदार नुसतं नारळ फोडतो, भूमिपूजन करतो, ती कामं कुठे आहेत?
ती कामं जी नारळ फोडलं जात आहे तो फक्त इकडं तिकडं पा पायाचा बोलवायचे आणि जाऊन नारळ फोडायचा. काम तर एकही मला कुठं समजत नाही. आता मी मागच्या पंचवार्षिकमध्ये आमदारांनी दिलेलं पत्र ते अजून ते धूळ खात पडलंय, मग हे कधी होणार आणि कोण आमदार काम करणार? आमची कामं करणारा माणूस आहे कोण तालुक्यामध्ये, ते कार्यकर्त्यांनी आम्हाला दाखवून द्या.
म्हणजे सध्या चाललेलं शहापूर तालुक्यामध्ये शासकीय कार्यालयांच्या पासून तर रस्त्यांपासून तर शहापूर तालुक्यामध्ये हे ज्या काय बोलतात अल्फा पोल्ट्री फार्म बोलतात, ते बाहेरचं काही डुकराचं मटणापासून तिथे बाजूला मठ आहे, माळकरी माणसं तिथं आहेत. आणि अशा पद्धतीचं कोणी कुठेही परमिशन देतात. परप्रांतीय हजार हजार एकर जमिनी बाहेरच्या लोकांच्या आहेत, त्या सगळ्या परप्रांतीयांच्या पर परप्रांतीयांच्या आहेत. परंतु अशा परिस्थितीमध्ये शहापूर तालुका हा पूर्ण आर्थिक संपूर्ण याच्यामध्ये संकटामध्ये सापडलेला आहे. आणि जनतेला एकच मी प्रश्न सांगू इच्छितो की अशा जुन्या जाणत्या अनुभवी हाडाच्या कार्यकर्त्यांनाच निवडून द्या. हे साठे गोटे काय नवीन येतील, तुम्हाला लालू गोले लागतील, यांच्या मागे काही लागू नका. हे तुम्हाला हात जोडून मी विनंती करतो. जय हिंद.
Audio Jungle.